नमस्कार मी पूजा राठोड जयादि महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे काही सरकारने धार्मिक संस्थेत हस्तक्षेप करू नये असे शंकराचार्यांचे प्रतिपादन धार्मिकता हे धार्मिकतेनेच पाहिले पाहिजे सनातन पद्धतीने चाललेच पाहिजे मंदिरातील पारंपरिक आचरण आता पाहण्यास मिळत नाही जुन्या आणि प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार जरूर करावा आणि नूतन मंदिरे बांधण्यास सरकारने मज्जाव करावा सरकार बदलले म्हणून प्रवृत्ती बदलली का अंतर्गत धर्म संस्कृती एकतेनेच टिकू शकेल असे प्रतिपादन करवीर पीठ शंकराचार्य नरसिंह भारती यांनी जेजुरी खंडोबा गडावरील चंपाषष्ठी घटस्थापनेच्या उत्सवात केले येथील गुरु पुजारी सेवेकरी उ... यांच्या वतीनं या उत्सवाचे धार्मिक आध्यात्मिक आणि सहा दिवस अन्नकोट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे कमिटी देवसंस्थानचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रसाद खंडागळे सामाजिक कार्यकर्ते सचिन पेशवे सुधीर घोडसे त्याचबरोबर मंदिर संस्कृती उपासक गुरव पुजारी आगलावे देडभाई साधभाई हरिश्चंद्रे गुरव सेवेकरी मंगेश खडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते चंपाषष्ठी हा खंडोबा देवाचा महत्वपूर्ण असा उत्सव मानला जातो यावेळी कुलधर्म कुलाचार आचरण धार्मिक विधी या, या काळात घरोघरी केल्या जातात महाराष्ट्र राज्यातील अनेक प्राचीन पुरातन मंदिरे संपुष्टात येऊ पाहत आहेत यावर सरकारने गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक असल्याचंही सांगत त्यांनी मंदिराविषयी चिंता व्यक्त केली आहे आजपासून सात दिवस सतत पुजारी वर्गाकडून विविध धार्मिक सांस्कृतिक पूजाविधी आचरणाचे आयोजन होत आहे गडावरील इतिहास प्रसिद्ध तलवारीची पाहणी या प्रसंगी शंकराचार्यांनी केली कार्यक्रमाचे आयोजन वीर कोळी गडशी दांगट यांनी सनई चौघड आणि परंपरा पाळत आपला सहभाग दर्शवित केले तर चंपाष्ठी या पवित्र उत्सवाची दखल सरकारने घेत या उत्सवाला उत्तम दर्जा प्राप्त करण्यास आर्थिक मदत अथवा जीर्णोद्धार पद्धतीने काम केले पाहिजे असे मत डॉक्टर प्रसाद खंडगळे यांनी यावेळी व्यक्त केले भंडाराची उधळण तडी भंडारा वाघ्या मुळ्यांचा भक्ती कळलं यामुळे जेजूरगड संपूर्ण मल्हारमय झाला होता प्रतिनिधी विजय कुमार हरिश्चंद्रे जयाद्री महाराष्ट्र न्यूज जेजुरी आपल्या याच्याप्रमाणे उत्तर आपण हे करायचं आहे तो एक विषय असा आहे की सरकारनं धार्मिक संस्थांमध्ये कोणताही हस्तक्षेप करू नये धार्मिक हे धार्मिक त्यानं चाललं पाहिजे सनातन पद्धतीनं चाललं पाहिजे त्यांनी आपल्याकडे प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत जा एक रामायणामध्ये उल्लेख आलेला आहे की त्यावेळेला ते ज्या वेळेला झाले त्यावेळेला कोणाचा अधिकार राहील तर रामावर म्हणजे त्या राज राज्या किंवा सिंहासनावर गुरूंचा अधिकार राहील असं त्याच्यावर उत्तर आलेलं आहे शेवटी गुरुंनी हे नीट चालतंय की बघण्याची जबाबदारी सुद्धा गुरूंची आहे आज नाही तिला आपल्याकडं पुजाऱ्यांच्या बाबतीमध्ये कोण पुजारी आहेत पण त्या देवांना पाणी तरी मिळतंय का आंघोळ तरी मिळतेय का त्यांना काही नैवेद्य मिळतंय का हे बघणं महत्त्वाचं झालंय आतापर्यंत आमच्या संन्यास कारकिर्दीमध्ये जवळजवळ सत्तावीसशे मंदिरांच्या आमच्याकडे व्हिजिट झाल्या आम्ही व्हिजिट केल्या कळत बसवण्यात जातं पण त्यातली बरीच मंदिरं अशी आहेत की तिथं आता कोणा कोण जात सुद्धा नाहीये असं होऊ नये धर्मसंस्था काय सांगते जीर्णोद्धार पहिल्यांदा करा जुन्या मंदिरांचा आधी जीर्णोद्धार करा आणि मग आता सगळे मंदिर नूतनीकरण झालं असेल तर मग नवीन मंदिर बांधा तो बरोबर बांधू नका जुनी तसे टाकायचं आणि नवीन हे करत असं करू नका असं धर्मशास्त्राचं आपल्याला सांगणं आहे पण त्याच्याकडे लक्ष देत नाही मी केलं म्हणून दाखवण्याकरता म्हणून नवीन मंदिर बांधली जायला लागलेली आहेत ते असं होता नाही मी केलं कसं एक चेष्टेनं असं एक कथाकारांनी सांगितलं की एक जण व्यक्तीनं बरीच मंदिरं बांधली आणि शेवटी राम म्हटलं बाकीने राम राम करत त्याला नेलं पण त्याला चित्रगुप्ताकडे चित्रगुप्तानं त्याची फाईल काढून बघितली म्हणजे भाषा वापरतोय मध्ये त्याची तर ते कागदपत्र काढून बघितल्यानंतर चित्रगुप्ताला सगळं असं दिसायला त्याच्या नावा सगळं लालच आहे ते सगळं पाप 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 आहे त्यानं सांगितलं तुला सगळं पाप आहे एक एवढंच पुण्य असेल पण ते आधी काय करणार तू सांग मी डॉक्टर प्रसाद खंडागळे या देवस्थानचा पूर्वीचा अध्यक्ष होतो या ठिकाणी आपण चंपाषष्ठीच्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने षडरात्र उत्सव ज्याला म्हणतात त्याच्या पहिल्या दिवसाचं या ठिकाणी आपण देवाची प्राण प्रतिष्ठा माननीय शंकराचार्यांच्या हस्ते केली यामध्ये खर तर देवाने जे युद्ध चालू केलं राक्षसांशी निर्णायक युद्ध चालू केलं त्याच्यासाठी चा जो खंडवाचा अवतार घेतला होता ते हे सहा दिवसाचं युद्ध आहे त्याच्यामध्ये अनेक राक्षसांचा त्यांनी निष्पात केला आणि चंपाषष्ठी दिवशी शेवट त्यांनी या ठिकाणी अवतार समाप्ती केली ते अवतार समाप्ती या जेजुरीला नसून ती अवतार समाप्ती मैराळ येथे आहे माझी शासनाला आणि या ठिकाणच्या ट्रस्टींना अशी विनंती आहे की चंपाषष्ठीचा उत्सव एक महाराष्ट्राचा आनंदाचा उत्सव असतो तो शासनाने दखल घेऊन साजरा करावा अशी विनंती या ठिकाणी आहे